Anjana किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला लापशी बनवून दाखवणार आहे. नरसोबावाडीमध्ये लापशी मिळते बघा, त्या प्रकारची लापशी आणली होती मी. rava असा जाड rava आणला होता नरसोबावाडीवरून. त्याच्यासाठी बघा मी काय काय घेतलं. एवढाच एवढाच गूळ घेतला आणि 2 चमचे साखर घेतली, मनुके घेतले, काजू घेतले आणि बदाम घेतले आणि एवढं तूप थोडंसं 2 चमचे आणि ही वेलची. आता याच्यात गरम याच्यात असं 2 पळ्या तूप टाकायचं. rava जर 1 वाटी घेतला तर असं 3.5 वाटी पाणी घ्यायचं. 1 2 3 1 3.5 ठेवायचं. तर काजू भाजून घ्यायचं, तळून घ्यायचं. बोलूया त्याच्यात बदाम जास्त जाळायचे नाही. छान फुगले बघा. हा rava असा लाल भाजून घ्यायचा आणि कुकरमध्ये तेव्हा असं पाणी उकळवलं. आता गॅस बंद करायचा आणि सगळं याच्यात टाकायचं.
आता कुकर लावायचं, 3 शिट्ट्या काढायच्या. आता ह्या 3 शिट्ट्या काढायच्या. वाटीभर rava घेतला तर वाटीभर गूळ घेतला. आता असं rava टाकायचा, lapshi टाकायची. 2 चमचे साखर जर टाकली ना तर मस्त पॉलिश दिसते. आणि ही चमचाभर वेलची, काजू, फक्त काजू, हा बदाम. पहिलं तळले मग कुटले, आता हे मनुके. असं लुसलुसीत होतो बघा. गॅस कमी करायचा आणि वाफ चांगली द्यायची. नवाडीचा lapshi आहे हा प्रसाद, तिथं 2 दिवसांनी होतोच. गोड टाकलं, साखर टाकली, सगळं टाकलं बघा, लुसलुसीत केला. आता गॅस बंद करायचा. आज तुम्हाला नरसोबावाडीतला लापशीचा शिरा बनवून दाखवला आणि हा असाच lapshi नरसोबावाडीला 2 दिवसांनी होतो हा शिरा. मी पण करून दाखवला, बघा कसं केला. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. हा rava आहे ना तुपात चांगला ही lapshi आहे ना पहिलं तुपात चांगली भाजायची, थोडी लालसर होऊ द्यायची. मग 1 कप असेल तर 3.5 कप पाणी घ्यायचं. 1 वाटी rava होता तर ही lapshi लवकर शिजत नाही म्हणून कुकरमध्ये 3 शिट्ट्या काढायच्या.